श्राद्ध दोन हजार चोवीस कधी आहे? पितृपक्ष दोन हजार चोवीसची तारीख, महत्त्व आणि मुख्य रीतिरिवाज. नमस्कार. पितृपक्षाचा पंधरवडा कधी सुरू होणार आहे? तर्पण करण्याची योग्य तिथी कोणती आहे हे जाणून घ्या आजच्या या व्हिडिओमध्ये. हिंदू धर्मात ऋतूनुसार मराठी महिन्यांनाही अधिक महत्त्व देण्यात आले आहे. आषाढी एकादशीनंतर श्रावण आणि भाद्रपद महिन्याची वाट लोक आतुरतेने पाहतात. श्री विष्णू निद्रा अवस्थेत गेल्यामुळे सृष्टीचा संपूर्ण भार हा शंकरावर येतो. श्रावण संपल्यानंतर अनेकांना वेध लागते भाद्रपद महिन्याचे. भाद्रपद महिन्यात येणाऱ्या गणपतीचा सण अगदी खास असतो. शुक्ल पक्षातील तिथी संपल्यावर अनंत चतुर्दशीला बाप्पाचे विसर्जन होते. त्यानंतर कृष्ण पक्षातील तिथीपासून पितृपक्षाचा पंधरवाडा सुरू होतो. पितृपक्षाचा हा काळ पूर्वजांसाठी मानण्यात आला आहे. या काळात पूर्वजांना श्रद्धांजली दिली जाते. श्राद्ध किंवा तर्पण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या काळाला हिंदू संस्कारामुळे पितृपक्ष अशुभ मानण्यात आले आहे. यंदा पितृपक्षाचा पंधरवाडा कधीपासून सुरू होतोय, तर्पण करण्याची योग्य तिथी कोणती जाणून घेऊया याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये. पितृपक्ष कधीपासून? हिंदू पंचांगानुसार अनंत चतुर्दशी संपल्यानंतर पितृपक्षाला सुरुवात होते. परंतु यंदा या दिवशी श्राद्धाची तिथी नसेल. भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्ष सुरू होते. अठरा सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात होणार आहे. या काळात पिंडदान, ब्राह्मण भोजन, तर्पण, दानधर्म या विधींना सुरुवात होते. पितृपक्षाचा पंधरवडा हा अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत असणार आहे. शास्त्रानुसार श्राद्ध करण्याची योग्य वेळ कोणती? पितृपक्षात सर्व देवी देवतांची पूजा केली जाते, तसेच पितरांची पूजाही केली जाते. पितरांची पूजा करण्याची योग्य वेळ ही सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत उत्तम काळ मानण्यात आला आहे. हिंदू पंचांगात अभिजित मुहूर्त पाहून श्राद्ध केले जाते. या काळात मनोभावे पितरांचे तर्पण करायला हवे. तसेच ब्राह्मणांना अन्नदान करून दक्षिणा द्यावी.
श्राद्धाच्या तिथी: सतरा सप्टेंबर मंगळवार पौर्णिमा श्राद्ध, अठरा सप्टेंबर बुधवार प्रतिपदा तिथी पितृपक्षाला सुरुवात, एकोणीस सप्टेंबर गुरुवार द्वितीया तिथी, वीस सप्टेंबर शुक्रवार तृतीया तिथी, एकवीस सप्टेंबर शनिवार चतुर्थी तिथी, बावीस सप्टेंबर सोमवार पंचमी तिथी, तेवीस सप्टेंबर सोमवार षष्ठी आणि सप्तमी तिथी, चोवीस सप्टेंबर मंगळवार अष्टमी तिथी, पंचवीस सप्टेंबर बुधवार नवमी तिथी, सव्वीस सप्टेंबर गुरुवार दशमी तिथी,
सत्तावीस.
सप्टेंबर शुक्रवार एकादशी तिथी, एकोणतीस सप्टेंबर रविवार द्वादशी तिथी, तीस सप्टेंबर सोमवार त्रयोदशी तिथी, एक ऑक्टोबर मंगळवार चतुर्दशी तिथी, दोन ऑक्टोबर बुधवार सर्व पितृ अमावस्या. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद, नमस्कार.